एक गोष्ट आठवली. एक गन्या असते आणि एक मन्या असते आणि दोघं एका रूम मध्ये बसलेले असते. गन्या म्हणतोय, अरे मन्या, लाईट गेली वाटतं, मी मेणबत्ती लावतो. मन्या म्हणतो, अरे हो लाव, पण मला उकडतंय राव, जरा पंखाही लाव. गन्या म्हणतोय, वाटलंच मला असं काहीतरी थोड्या येड्यासारखं तू बोलणार. मन्या म्हणतोय, काय र? अरे पंखा लावल्यावर मेणबत्ती विजल ना. दादांना कधी आपण केलेल्या कामाचं श्रेय आपल्याला मिळावं, त्याची लोकप्रियता मिळावी, आयुष्यभर झिजत राहिले, पण स्वतःच्या नावासाठी नाही तर त्या काळात तात्कालीन आपल्या नेतृत्वासाठी आयुष्यभर झिजत राहिले. पण झिजत राहत असताना स्वतःबद्दल मी झिजलोय आणि त्या झिजलेल्या चंदनाचे अनेक जणांना विजयी तिलक लावले. ते विजयी तिलक लावलेले काही आता राहिलेले कष्टीवादी. मी कष्टीवादी याच्यासाठी म्हणतो की आमचा जन्म मराठवाड्यात झालाय आणि एखादा व्यक्ती ज्यावेळेस निराश होतो त्यावेळेस मराठवाड्यातल्या खेड्या गावात कष्टी झालाय असं म्हणतात. म्हणून ज्यांना ज्यांना दादांनी झिजून स्वतःला चंदनाप्रमाणे त्यांच्या माथ्यावर तिलक लावला, आज तेच जर दादांच्या विरोधात बोलणार असतील तर माझ्या या तरुणाईला सगळ्याला आव्हान आहे, तुम्ही आम्ही जर खऱ्या अर्थानं दादाच्या पाठीमागं उभा असो तर जे जसं समोरून येईल तसं शिंगावर घ्यायची तयारी या तरुणाईने आपल्या सगळ्यात ठरवावं लागेल. नाहीतर जैसे चल रहा है वैसे चल रहा है. काही दिवसापूर्वी आता कष्टीवादीमध्ये एक काही जण राहिलेत आणि तटकरे साहेब, मला हे राहिलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये त्यातले त्या दोघांच्या एक गोष्ट आठवली. एक गन्या असते आणि एक मन्या असते आणि दोघं एका रूम मध्ये बसलेले असते. गन्या म्हणतोय, अरे मन्या, लाईट गेली वाटतं, मी मेणबत्ती लावतो. मन्या म्हणतो, अरे हो लाव, पण मला उकडतंय राव, जरा पंखाही लाव.
गण्या म्हणतोय वाटलंच मला असं काहीतरी थोड्या येड्यासारखं तू बोलणार. मन्या म्हणतोय काय र, अरे पंखा लावल्यावर मेणबत्ती विजल ना. आता हे कोण गन्या आणि मन्या हे मी तुम्हाला सांगायची गरज आहे का? गरज आहे का? एवढ्यावरून समजून घ्यावं तुम्ही सुद्धा. आणि इथून पुढे आमच्या दादांवर आणि व्यासपीठावर बसलेल्या आमच्या नेतृत्वावर जर मर्यादा सोडून बोलाल तर ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आमची तरुणाई शांत बसणार नाही, ही शपथ तुम्हाला घ्यावी लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.